लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता कशी वाजली घंटी या मजकुरातून थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करणारी फलकबाजी करण्यात आलेली. या फलकाला प्रत्युत्तर देत वाजवणार तूच घंटी विधानसभेला अशा आशयाचा फलक लावण्यात आलाय. यातून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांना टार्गेट केलेले असून शहरात पाटील क्षीरसागर वाद ऐरणीवर आलाय. कोल्हापुरात रिक्षा चालकांचा एल्गार, देणार नाही देणार नाही पन्नास रुपये देणार नाही अशा घोषणा देत कोल्हापूर जिल्हा रिक्षा व टॅक्सी वाहनधारक समितीने जिल्हाधिकारी कार्यालयावर रिक्षांसह मोर्चा काढला. रिक्षा पासिंगवरील प्रतिदिन पन्नास रुपये दंड येत्या सत्तावीस जूनच्या अधिवेशनात रद्द करा, अन्यथा रिक्षा चालकांशी गाठ आहे असा खणखणीत इशाराही यावेळी देण्यात आला आहे. संस्थांच्या निवडणुका ऐन पावसाळ्यात. ज्या सहकारी संस्थांच्या निवडणुका लोकसभेसाठी स्थगित करण्यात आल्या होत्या त्यांचा धुराळा आता ऐन पावसाळ्यात उडणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील साधारण दोनशे एक्क्याण्णव सहकारी संस्थांच्या निवडणुकाचे पडघम आता वाजू लागले. राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणाचे सचिव अशोक गोडे यांनी हे आदेश काढलेत. जून अखेरपर्यंत पोलीस बदलांच्या प्रक्रिया मे अखेर पूर्ण करावयाची पोलीस बदलांची प्रक्रिया लोकसभा निवडणुकीमुळे लांबणीवर पडलीय. दरम्यान या बदलांची प्रक्रिया आता जून अखेरपर्यंत पूर्ण करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिली आहे. एकोणीस जूनपासून पोलीस भरती सुरू होणार असल्याची माहिती समोर आली आहे. पालकमंत्री मुश्रीफ गुरुवारी जिल्हा दौऱ्यावर. पालकमंत्री हसन मुश्रीफ गुरुवार ते सोमवार या कालावधीत जिल्हा दौऱ्यावर येणार आहेत. तेरा जून रोजी गुरुवारी दुपारी साडेचार वाजता विमानाने ते कोल्हापुरात येणार असून त्यांच्या हस्ते कागल तहसीलदार कार्यालयाच्या लिफ्टचे उद्घाटन होईल. शक्तीपीठ महामार्गावर स्थगिती देण्याची मागणी. कागल, करवीर, आजरा व भुदरगड तालुक्यातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गामुळे शेतकरी व सर्वसामान्य जनतेचे मोठे नुकसान होणार आहे. प्रस्तावित महामार्गावर सविस्तर चर्चा होत नाही तोपर्यंत स्थगिती द्या अशी मागणी माजी खासदार संजय मंडलिक, आमदार प्रकाश आबिटकर यांच्याकडून करण्यात आली आहे.
बी बी ए बी सी एच्या तुकड्यांबाबत शिवाजी विद्यापीठ प्राचार्य असोसिएशनकडून भीती. राज्यातील सुमारे दीड हजार महाविद्यालयामध्ये बी बी ए, बी सी आणि बी बी एम प्रवेशाच्या एक लाख जागांसाठी सी ई टी घेण्यात आली होती. कोणालाही याची माहिती नसल्याने पंचावन्न हजार विद्यार्थ्यांनी सी ई टी दिली. हे चित्र पाहता महाविद्यालयामधील पन्नास टक्के तुकड्या या विद्यार्थ्यांच्या प्रवेशांशिवाय बंद होण्याची भीती शिवाजी विद्यापीठ प्राचार्य असोसिएशनकडून व्यक्त करण्यात आली आहे. जिल्ह्यात दोनशे चोवीस शिक्षकांना मुख्याध्यापकपदी पदोन्नती. जिल्हा परिषदेच्या शाळांतील दोनशे चोवीस प्राथमिक शिक्षकांना मुख्याध्यापकपदी पदोन्नती देण्यात आली आहे. प्रथमच मोठ्या संख्येने पदोन्नती झाल्याने जिल्ह्यातील मुख्याध्यापक पदपात्र असलेल्या सर्व शाळांना मुख्याध्यापक मिळालेत. बारावी पुरवणी परीक्षेचा अर्ज भरण्यास मुदतवाढ. राज्य प्राथमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे इयत्ता बारावीचे जुलैमध्ये पुरवणी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून त्यासाठी शिक्षण मंडळाने विलंब शुल्कासह ऑनलाईन अर्ज करण्यास सोमवार दिनांक सतरा जूनपर्यंत मुदतवाढ दिली आहे. पोखले केखलेत भर दिवसा घरफोडी. पन्हाळा तालुक्यातील पोखले व केखले येथे भर दिवसा घरफोडी करण्यात आली आहे. सुमारे सहा तोळे सोने व रोख रुपये पंचवीस हजार यांवर चोरट्यांनी डल्ला मारला असून ही घटना बुधवारी दुपारी तीन ते चारच्या सुमारास घडली. सदर घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले.